मला कामाची जास्त सवय नव्हती, तर मग इथं आल्यावरती मला कामाची जास्त सवय लागून गेली. आणि बाबाजीच्या गुरुकुलात जसं सकाळी मी लवकर पण उठत नव्हतो, घरी 6:30लाच उठणं. मग आता इथं बाबाजीच्या गुरुकुलात आल्याच्या नंतर मग मी सकाळीच 3:45ला, म्हणजे असं आमचं रोजचं शेड्यूल त्याप्रमाणे आम्ही उठतो. म्हणजे मग 5:30ला बरोबर बालविधी घेऊन जातो. मग त्याच्यानंतर आमचं बाकीचे योगासनं राहतात, अर्धा तास योगासनं होतात, 12 सूर्यनमस्कार होतात, तसं बाकीचे ॲक्टिव्हिटीज. नंतर मग आम्ही वर्गात शाळेत आम्हाला जायच्या आधी 10वीच्या वर्गासाठी 9:30ला तास राहतो. 9:30 ते 10 एक तास होतो. त्याच्यात आमचं काही स्पेशल ॲक्टिव्हिटीज आहे त्या होतात. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे रेग्युलर तास होत राहत्या. रेग्युलर तास 3 होता, 12:30ला बेल होती. मग नंतर 1 वाजेपर्यंत आमचे जेवण होतात. जेवण झाल्याच्या नंतर परत मग 15 जेवणाच्या नंतर 3 तास होतात. 3 तासानंतर परत एक इंटरव्ह्यू होतो. त्याच्यानंतर परत मग शेवटूनचे 2 तास होतात. मग 4 वाजता शाळा सुटल्याच्या नंतर आम्ही वसतिगृहाला येतो. मग 4 वाजता 4 ते 4:15पर्यंत आमची हजेरी होती. त्याच्यानंतर आम्ही इथं मैदानावरती विविध खेळ खेळतो. मैदानी खेळ, कबड्डी, कुस्ती होती कधी कधी, खो खो, व्हॉलीबॉल असे आमचे खेळ होतात. त्याच्यानंतर आम्ही मग 5, 5:30ला फ्रेश होतो. त्याच्यानंतर मग 6 वाजेपर्यंत आमचं सगळं सर्व आवरून आम्ही इकडे येतो विद्यार्थीसाठी. विद्यार्थी मग इथं विद्यार्थी घेतो. आणि त्याच्यानंतर 7, 7:30पर्यंत आमचे जेवण ते आटपतात 8 वाजेपर्यंत. मग 8 वाजेच्या नंतर आम्ही 8 ते 9:30पर्यंत अभ्यासाला बसवतो. मग तेवढा अभ्यास झाल्याच्या नंतर आम्ही 9:30ला झोपतो आणि सकाळी लवकर उठतो. आणि तसंच त्याप्रमाणे आता गुरुकुलात आल्यामुळं माझे 4 अनुष्ठान झाले. 4 अनुष्ठान होऊन आता मी म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला ध्यानधारणा होती ना तिथे, तर मग त्या ध्यानधारणेतून आपलं मन एका जागी लागून जातं. या करताच मग माझं पण एक जागी असं मन लागायला लागलं आता. त्याच्यामुळे अभ्यास पण चांगला व्हायला लागला. आणि शाळेत जर काही शिक्षकांनी प्रश्न विचारले तर ते पण सांगता येतात उत्तर चांगल्यापैकी. एवढं मला गुरुकुलात आल्यामुळे भेटलं. आणि माझी अक्षर जे होतं अक्षर पण सुधारलं चांगल्यापैकी.
अक्षरी अक्षरी सुद्धा.
एवढं.
जे होते ते तुमच्या पद्धतीने. तुझं राहिलं का तेव्हा? झालेलं आहे का? ओके.
ते तुम्हाला प्रश्न कळला नाही.
प्रश्न नाही कळाला, पण काय म्हणतात?
त्यांचा गृहपाठ गुरुजी.